Sairam electronics and batteries Gudi Padwa निमित्त भरपूर ऑफर्स आणि हमखास भेटवस्तू. भरा फक्त एकशे एक रुपये आणि घेऊन जा तुमची आवडीची वस्तू. शून्य टक्के बजाज फायनान्स उपलब्ध. सर्व नामांकित कंपन्यांचे राहुरीमधील भव्य असं शोरूम. ठिकाण खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. अकोले तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं बूथ प्रमुखांच्या बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे यांच्या प्रचारार्थ या बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. अकोले तालुक्यामधील सर्वच गावांमधील शिवसेनेचे सर्व बूथ प्रमुख या प्रसंगी हजर होते. बूथ रचना कशी असावी, तसेच सर्व बूथ प्रमुख आणि पोलिंग एजंट यांचं कार्य काय आदी विषयांवरती यावेळी मार्गदर्शन करण्यात आलंय. या प्रसंगी तालुक्यासह जिल्हाभरामधील पदाधिकारी आणि शिवसैनिक मोठ्या संख्येनं हजर होते.
आपल्याला जिद्दीने लढायचं हे सगळं तुम्हाला माहिती आहे, परंतु आपल्याला हे मतदान घडून कसं आणायचं, मतदानापर्यंत लोकांना न्यायचं कसं, बूथ कसा असला पाहिजे, त्या बूथची रचना कशी असली पाहिजे, ह्या सर्व गोष्टी आपण या ठिकाणी समजून सांगितल्या पाहिजे. आणि ह्या हे नेते ज्या वेळेस तुम्हाला हे सांगतील त्या पद्धतीने तुम्ही गावात जाऊन तुमच्या त्याच पद्धतीने तो बूथचा कार्यक्रम आखला पाहिजे. आणि मग समजा ज्या वेळेस आपल्याला जाहीर भाषण करायचे त्यावेळेस आपण जाहीर भाषण शंभर टक्के करू. कारण आज आपला एक पक्ष फक्त शिवसेना, युवासेना, महिला आघाडीच आहे. अजून आपल्याला काँग्रेस यायची, राष्ट्रवादी काँग्रेस यायची, आप पक्ष यायचा, संभाजी ब्रिगेड यायचा, या सगळ्या पक्षांच्या एकत्र मिटिंग आपल्याला पुन्हा करायच्या. त्यावेळेस आपण शंभर टक्के जी काय भाषण करायची ती करू. मात्र आज आपला आत्मा तुम्ही आहे, मूळ पाया तुम्ही आहे, तुम्ही घट्ट आणि पक्के असले पाहिजे. आणि तुम्हाला अजून पक्क करण्यासाठी हे लोक आलेले आहे, यांचं एकदा टाळ्या वाजवून स्वागत करा.
माननीय वाकचौरे साहेबांनी पाच वर्ष पाच वर्ष खासदारकीच्या काळामध्ये जे काम केलं या उभ्या लोकसभा मतदारसंघामध्ये आज त्याचा प्रत्यय येत आहे. जसं तुम्ही पेराल तसं उगवल. तर या संपूर्ण मतदारसंघामध्ये वाकचौरे साहेबांविषयी अत्यंत चांगली सहानुभूतीची लाट आहे आणि त्याही पेक्षा माननीय उद्धव साहेबांवर या मतदारसंघातील जनता प्रेम करीत आहे. या मतदारसंघाचा इतिहास तुम्हाला नव्याने मी सांगण्याची गरज नाही. या मतदारसंघामध्ये सातत्याने तीन वेळेस खासदार शिवसेनेचा झालेला आहे, नव्हे चार वेळेस खासदार शिवसेनेचा झालेला आहे.
तुम्हाला आठवत असेल, तुम्ही आम्ही शिवसेनेच्याच उमेदवार म्हणून बाळासाहेब विखेंना या ठिकाणी धनुष्यबाण चिन्हावर निवडून दिलं होतं आणि त्यांना मंत्री देखील या ठिकाणी मतदारसंघामध्ये आपण केलेला आहे. तरी या ठिकाणी सांगायचा मुद्दा असा आहे की या मतदारसंघामध्ये परत एकदा दहा वर्षाचा जो बॅकलॉग मागं पडलेला हा मतदारसंघ आहे, वाकचौरे साहेब निवडून येणार ही काळ्या दगडावरची रेघ आहे.
ही आज ताब्यात तुटलेली नाही. आणि खरं म्हणजे या ठिकाणी मला समजत नाही, मी आपल्याला आता सुरुवातीला हे सांगू इच्छितो की मी अत्यंत निष्कलंक जीवन जगलेलं आहे. म्हणजे सांगायची गरज नाही, सांगितलंच पाहिजे. अजून नोकरीमध्ये मी एवढं काम केलं, कुठेही माझा डाग नाही, कुठेही लाल शेरा नाही. उभ्या नोकरीमध्ये मी एकही दंड काही स्वीकारलेला नाही. उलट अनेक मी तर अधिकारी होतो, अनेकांचे प्रपंच उभे केले, अनेकांचे प्रपंच वाया जात होते, त्यांना उभं करायचा प्रयत्न केला. केलं तर खूप चांगलंच काम केलं. आणि कुणी दाखवा एखादा का माझ्यावर झालेला आरोप किंवा दाखवा तुम्ही आजही इथून म्हणजे भोगेल ती सांगेल ती शिक्षा करायला घ्यायला तयार आहे. परंतु हे जे म्हटले भुकणारे कुत्रे यांच्याजवळ दुसरं काहीच नाहीये. खरं म्हणजे हा माणूस जो तेरा दिवसात खासदार झाला, माझ्या चुकीमुळे झाला, मी त्याच्यावर क्षमा मागितली, तो हा पुतळा एका चुकीमुळं नाही तर आज कुणाचाच उदय झाला नसता. झालं ते गेलं. परंतु एक गोष्ट लक्षात सांगतो, माझ्या मित्रांनी सांगितले खरं आहे की आम्हाला काही मिळालं नाही, पण तुम्हाला मी पाच वर्ष असताना द्यायचा प्रयत्न केला, नोकरीमध्ये असताना द्यायचा प्रयत्न केला, गेलाच. माझ्या गावाची माणसे जी मला भेटली कामासाठी नगरला, ज्यांच्यासाठी मी रात्रीचा दिवस आणि दिवसाची रात्र करून दिली. अनेक लोक आहेत, अनेक शिक्षक आहेत, अनेक ग्राम कर्मचारी आहेत, अनेक ग्रामसेवक आहेत, अनेक कार्यकर्ते आहेत, पंचायत समिती, अनेक सरपंच. नोकरीमध्ये पण केलं आणि खासदार असतानाही केलं. फक्त आता खासदार करून दाखवा, तुमच्या सुखाला दुःखाला तुम्हाला जेवढं जेवढं देता येईल तेवढं तेवढं द्यायचा प्रयत्न करीन. करीन तर सोनंच करीन, सोन्याचे कौलं बांधणार नाही, पण सोन्यासारखं काम करीन. आणि हा सोन्यासारखा माणूस मी म्हणत नाही, तो तुम्हाला दाखवून देईल पुन्हा, हे निश्चितपणानं.
आहोत. तर आपल्याला एजंटची काय कामगिरी असते, त्याचबरोबर बूथ प्रमुख म्हणून आपल्याला काय काम करायचं असतं. There are two parts. आपण एजंट हा आतमध्ये असतो, तर एजंटचं काम कुठून सुरू होतं? सकाळी आपण वेळेत गेलं पाहिजे. कशासाठी? त्याचं तिथं प्रॅक्टिकल केलं जातं आणि ते सगळं वोटिंग बरोबर होतं की नाही ते दाखवलं जातं, ते आपण बघून घ्यायचंय. त्यासाठी वेळेत गेलं पाहिजे, ही पहिला भाग. दुसरा, पोलिंग एजंट फक्त एकच नाही, आम्ही एक एक नाव नंबर घेतलेले आहेत, पण त्याला स्टँड बाय सुद्धा घेतलेले आहे. स्टँड बाय ठेवा. ऐनवेळेस एखादा गायब होतो, एखादा मॅनेज होतो, आजारी पडतो, तर आपल्याला प्रत्येक ठिकाणी पोलिंग एजंट कमीत कमी दोन दोन पाहिजेतच, बरोबर? बरं, दिवसभरात हा एक्झॅक्टली वॉशरूमला गेले, फोटो लागेल, I sorry, तर ती फोटो तर काय ते विचारून घ्या आणि दोघांची तयारी ठेवा. त्यानंतर जसं आता सांगितलं गेलं, आपल्या गायकर साहेबांनी सांगितलं, तर मधून मधून तरी आपण जाऊन चेक करू शकतो. मतदान होत असताना सुद्धा दूर दूर उभं राहून तो मतदान तो करत असताना आपण आपल्याला दिसणार नाही. अशा पद्धतीनं व्हीव्हीपॅटवर तेच चिन्ह येते की नाही हे दूर आपण ऑब्झर्व करू शकतो. त्याचबरोबर आणखी महत्वाचा एका विधानसभेला एक साहेब.
सचिन खरात, सी चोवीस तास, अकोले.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.